जो आहे तो यायला लागला. राजन साळवी सुद्धा भाजपमध्ये येण्याच्या तयारीमध्ये आहेत. काय सांगाल या सगळ्या?
याला असं म्हणतात हिंदू धर्माच्या एक याच्याप्रमाणे की भाजपचे चांगले दिवस आहेत, प्रवाह त्या दिशेने वाहत चालला आहे, स्वागत करा तुम्ही. येतात का भाजपामध्ये? भाजपची सत्ता केंद्रात राज्यात चांगलं काम होतंय लोकहिताच्या दृष्टीने, विकास दिसतोय लोकांना. ज्या काही योजना ज्या 10 वर्षात मोदी साहेबांनी राबवल्या, सगळ्या लोककल्याणाच्या योजना आहेत, जनहिताच्या योजना आहेत. आणि त्यामुळे आज लोकांना वाटतं इथे राहण्यापेक्षा भाजप चांगला पक्ष आहे, सेफ पक्ष आहे, कोणाला भीती नाही, बरोबर ना?
कोकणामध्ये आपल्या दादा, कोकणामध्ये आपल्या नेतृत्वाखाली एकेकाळी शिवसेनेचा उबाठाचा बालेकिल्ला होता शिवसेनेचा, आणि अचानकपणे मोठ्या प्रमाणात ढासळतोय. काय कशा दृष्टीने ते बघताय?
आता ढासळणार नाही, आमचं नूतनीकरण चाललं आहे, पक्का परत बांधायचा, त्यामुळे आता
नाही नाही, उबाठा शिवसेना एकेकाळी आपण शिवसेना उभवल्या.
उबाठा
हो मग आता ढासळते म्हणे, आता ढासळते तिचे चिरेच राहिले नाही ना, ना दगड राहिले, ते भाजपा दिशेने वाहत गेले, पूर आला तेव्हा चिपळूणला. हो
साहेब, बीएमसीच्या मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं उद्धव ठाकरे सेना सुद्धा रणनीती करते आहे. कसं बघताय एकत्रित महापालिकेचं गणित या सगळ्या गोष्टीमधून?
भाजप स्वबळावर लढवेल तेवढी ताकद भाजपची मुंबईत आहे. त्यामुळे उद्धवजी काय बोलतात बाकी काय त्यांना टेकूची गरज आहे. हे बाकीचे पक्ष ना यांना सपोर्टची गरज आहे, त्यांना कोणाशी युती केल्याशिवाय ते लढू शकत नाही. आमचं तसं नाही आहे, तरी पण आम्ही काही लोकांना सोबत घेतो मित्रत्वाच्या दृष्टीने. हा मनाचा मोठेपणा आहे आमचा, त्याचं कौतुक कोणच करत नाही तुम्ही,
त्यापैकी साहेब एक मनसे असेल, त्यापैकी एक मनसे असू शकतो.
मला माहिती नाही, असं मी हे होणार नाही.
दक्षिण रत्नागिरीमध्ये आपल्या खासदारकीच्या कार्यक्षेत्रात दक्षिण रत्नागिरी येते, तर लांजा, राजापूर, संगमेश्वर, चिपळूण किंवा ही तीन विधानसभा, काय पुढच्या भविष्याने विकासाच्या दृष्टीने काय वाटचाल असेल?
पहिलं माझं लक्ष असं इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा, दुसरी रोजगार आणि तिसरं पर कॅपिटा इन्कम वाढण्याचे माध्यम हे लोकांपर्यंत पोचवायचं माझा प्रयत्न असेल.
रोजगाराच्या दृष्टीने काय डोळ्यासमोर आता आहे?
बरेच इंडस्ट्रीसाठी आहे. मी परवा उदय सामंत आम्ही बसलो होतो, कोणत्या प्रकारची इंडस्ट्री ती आणायची आणि 2-3 भाग करतो आहे आम्ही रत्नागिरीचे, कोणत्या भागात कोणती इंडस्ट्री चालेल, साधन सामुग्री कुठे उपलब्ध आहे तिथे ती इंडस्ट्री न्यावी असे प्रयत्न आहेत.
साहेब, तुम्ही म्हणतात तसं मगाशी म्हटल्याप्रमाणे शरद पवारांनी जसं संघाचं कौतुक केलं त्या पद्धतीनं शरद पवारांनी महायुतीमध्ये यावं का असं तुम्हाला वाटतं का तुम्हाला? कारण अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळते.
मी भाष्य करत पक्षाचे वरिष्ठ पक्ष चालवून बसले ना, मी कसं सांगून त्यांना अडचणीत आणू, ते त्यांचा अधिकारात ते निर्णय घेते.
तर एकनाथ शिंदेमुळे मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही विधानसभा निवडणुकीच्या वेळी, असा सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळाला.
मनसेमुळे
एकनाथ शिंदेमुळे मनसेला महायुतीत सहभागी होता आलं नाही असा सूर मनसेने त्यांच्या बैठकीत लावलेला पाहायला मिळाला.
काय संबंध नाही. मनसेना आणि शिवसेना फरक आहे ना. कोणी दोष देऊन काय पाहिजे, हरल्यानंतर सगळे दोष एक दुसऱ्याला देतात. भाजप देत नाही का नेहमी जिंकतंय, बरोबर ना?
भाजपच्या कार्यकर्त्यांचा अधिकारी ऐकत नाहीत भाजप, त्याचा आपण काय सल्ला द्याल?
नाही नाही, मी सहमत नाही. एखाद्याने वाक्य बोलला, मी सहमत नाही, ऐकायलाच लागेल अधिकाराला. नाही ऐकलं तर मी दखल घेईन. लोकहिताचं काम असेल, सांगितलं अधिकाराला, केलं नाही तर रूल्स ऑफ बिझनेसमध्ये एक कलम आहे, तो अधिकार निलंबित होतो. कळला ना? पुढच्या वेळेला सावंतसाहेब जातील अधिकाऱ्याकडे, ते सेक्शन देऊन देईल, सांगा त्याला निलंबितचं सेक्शन.
साहेब, कोकण रेल्वे भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करावी म्हणून एक प्रस्ताव प्रवासी दीक्षा समितीच्या बैठकीमध्ये आलेला होता. या संदर्भातलं जे फॉलोअपच्या दृष्टीनं नेमके काय प्रोसिजर होऊ शकते, या संदर्भात काय सांगू शकाल?
प्रोसिजर सोपी आहे मुळात, म्हणजे त्याचं कारण असं आहे, कोकण रेल्वे टोटल लॉस आहे. कामगारांचे पगार द्यायला पैसे नाहीत आणि विकास कामांना तर नाहीच नाही. आणि त्यामुळे एक विचार पुढे आला आहे, का मर्ज करू नये. त्यामुळे मध्य रेल्वेची ज्या योजना येतील ते सगळे कोकण रेल्वे किंवा कोकण भागामध्ये त्याची अंमलबजावणी होईल. त्यामुळे जलद गतीने रेल्वेचा विस्तार आणि प्रवाशांना सुखसोयी मिळाव्यात म्हणून ही एक पुढे आली की जी जी कोकण रेल्वे ज्या राज्यातून जाते तिथल्या तिन्ही मुख्यमंत्र्यांनी आपली परवानगी देणं आवश्यक आहे, एवढंच बाकी आहे.
दिशा समितीमध्ये आपण एक वाक्य बोलला होता की अधिकाऱ्यांनी काम प्रगतीत आहे, प्रगतीतला हा शब्द काढावा. दिशा समितीमध्ये आपण ज्या पराव होता त्या प्रगतीत आहे म्हणून काय सांगतात अधिकारी, काम प्रगतीपथावर आहे. तर आपण ते सांगितलं होतं की प्रगतीपथावरचा शब्द काढावा.
प्रगतीपथावर म्हणजे काय नक्की कुठे आहे काय कळतच नाही ना. तो अधिकाऱ्याने वापरू नये असं मी सांगितलं. 10% काम झालं आहे, 20% झालं आहे, पण शेवटी लोकप्रतिनिधींना कळलं पाहिजे की काम किती झालं आहे. मी फंड दिला, काम 10% झालं का 90%, आणि ते समजावं. त्यामुळे या पळवाटा अधिकाऱ्यांनी काढू नये म्हणून त्या मिटिंगमध्ये मी सांगितलं.
त्या बैठकीत तुम्हाला काय जाणवलं, अधिकाऱ्यांची मानसिकता काम करण्याची आहे की नाही?
ज्या अधिकाऱ्यांकडून मला काम करून घ्यायचं आहे त्यांच्याबद्दल वाईट मीडियाला मी कधी बोलत नाही आणि आज बोलणार नाही.